नमस्कार सगळ्यांना. चहा बनवायचं काम चालू आहे. चहा करायचा आहे आता. साडेपाच पावणे सहा वाजलेले इथं. ढगाळ वातावरण झालं आहे. ढगाळ म्हणजे गरजलेला आवाज येतोय. हा, पाठीमागे इकडे आबाळ वगैरे आलेले. थोड्याच वेळात तसं वारं सुटणार आहे, विचारूच नका. तुम्हाला दिसेल का असं आबाळ वगैरे आलेले भरून सगळं. काय झालं अनुष्का? इकडं असं आबाळ आलेले बघा. वातावरण मस्त झालेलं आहे, फक्त वारं लय सुटून आहे, ह्याची भीती वाटते. इकडे पण हो का आबाळ आलं. इकडे पाऊस चालू आहे. इकडे असा भिगवण साईडला पाऊस चालू असणार आहे. तर असू द्या, असं झालंय सगळं वातावरण. आज काय काम केलं नाही, आज तिकडे जायचं होतं त्याच्यामुळं आज काय बनवलं नाही. घाई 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 आवरलं आणि गेलो तिकडं. आहे ना अनुष्का? काय म्हणते अनु?
काय नाही.
काहीतरी म्हण की.
काय नाही.
काय नाही, बसली आपली ती, है ना?
हो.
हां, चाललंय आता घ्यायचं स्वयंपाक वगैरे आवरून, कारण एकदा वारं वगैरे सुटल्या मग लाईटीचा काय भरोसा नसतो. लाईट गेल्या मग येत नाही दोन दोन दिवस म्हणलं तरी इकडं.
दोन तीन दिवस कुठं पण.
पावसाच्या दिवसात तसंच होतं, म्हणजे वारं वगैरे सुटलं तर हे होतं ना, लाईटीचं काय खांबांचा ह्याचा काय प्रॉब्लेम हे ते, त्याच्यामुळं. काय म्हणते मग अजून? काय पावसाचे दिवस सुरू झाले का काय?
हो.
आभाळ गरजायला लागले आणि
तेच की मग.
सगळं आवरून ठेवलं, झाकून ठेवलं सगळं व्यवस्थित. आपलं जे वाळवणाचं सामान होतं ते आहे का नाही?
मम्मी तर लय गोरी दिसते.
काय
लय गोरी दिसती मम्मी.
बरं, थोडीशी काळी करते. हां बस का?
<laughs>
काय म्हणते मग?
काय नाही.
काय नाही, सुट्टी लागली मामाच्यात.
नाही.
नाही तिला इथंच करा म्हणता, मामाच्यात नाही कर म्हणते. चिवला मामाच्यात करा म्हणता. तर असं द्या, छान असं आवरून ठेवलेलं आहे सगळं मस्त मध्ये. बघतोय पावसाची वाट. पाऊस आल्यावर तरी गार वाटेल ना. असं द्या, आभाळ चांगलं गार असतंय. एक व्हिडिओ काढा म्हणलं, आपल्या वरच्या मजल्यावर जाऊया. अनुष्काला प्यायचा आहे चहा. आमच्या आमच्या ताईंना सगळी चहा प्रेम आहेत, सगळी बारकी पोरं सुद्धा. बारक्या पोरांना चार वाजले की चहाची तलप होती. आणि हे सकाळचं पण चहा दूध लागतंच त्यांना उठल्यावर. तर हा आपला वरचा मजला मस्त मध्ये. इथं वाळवणाचं ह्याचं टाकायला लय मस्त झालंय मला आता. हवेशीर, धूळ नको, काय नको, काय नको. दोन दोन दिवसात का होईना पण वाळतं. मस्त होणार आहे आता इकडं सगळीकडं पाठीमागं सगळी ऊसाची लागण होणार आहे, त्याच्यामुळं कोणाची तरी गाडी आली आहे.
दाजींची गाडी आली आहे आमच्या, उरळी कांचनचे दाजी शिवाजी नन्नवरे त्यांची गाडी आली. तर असू द्या, व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि वातावरण बी कसं वाटलं, कसं आहे वातावरण आजूबाजूचं. हे आपलं सगळं असं पटांगण आहे घरासमोरचं छानपैकी. आणि फार्म हाऊस कसं दिसतंय ते दाखवतं, दाखवते पाठी म्हणजे बाळा असं लांबून कसं दिसतं ते दाखवते. बाळा गॅसचं बटन बंद कर, चहा आटून जाईल आपलं. फार्म हाऊसच्या आपल्या काचा दरवाजाचं काम राहिलेलं आहे, कौलं टाकायची राहिलेली इथं. तर आपलं फार्म हाऊस असं दिसतं. बाय.